तिच्या ठिकाणी बरोबर रेषेला उभ्या करा. भव्य दिव्य अशा मैदानातील 42 सुटण्यासाठी सज्ज आणि सुटला. 42 सुटला आणि 42 मध्ये लढत चालू आली. एक सुपर डुपर फास्ट बाहेर गेला. बाहेर जाणाऱ्या गाडीवर लक्ष द्या, कोण होतो या ठिकाणी 42व्या गटामध्ये गट पास. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल तिकडं राजा आहे, आड्याल इकडं पाखऱ्या आहे, आड्याल रंगा आहे, पड्याल तिकडं काय घडलं 42 मध्ये. गट क्रमांक 42 चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 42 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पाली गाडी श्रुती उमेश शेठ मांगडे, मांगडेवाडी पुणे या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या रंगाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. जगदंबा कंस्ट्रक्शन सुरवडी रंगा ड्रायव्हर.